पुण्यामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्यामध्ये शिवबाठाने आंदोलन केलेलं आहे. पोर्शे अपघात प्रकरणी आंदोलन करण्यात आलं असून भगवे झेंडे आणि मशाल घेऊन आंदोलन करण्यात आलंय. पुण्यामध्ये पोर्शे अपघात प्रकरणी शिवबाठाचं आंदोलन, भगवे झेंडे आणि मशाल हातात घेऊन शिवबाठाने आंदोलन केलेलं आहे. पुण्यामध्ये शिवबाठाचं आंदोलन. पुण्यामध्ये पोर्शे अपघात प्रकरणी आज सुनावणी झाली. यामध्ये अपघातातला जो आरोपी आहे त्याच्या वडिलांना 3 दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दरम्यान आता पुण्यामध्ये शिवबाठाचं आंदोलनही बघायला मिळतंय.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर याबाबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यातील येरवड्यामध्ये जे ते येरवडा पोलीस स्टेशनच्या समोर शिवसेना उबाठाच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये मशाल जाळून जे ते आंदोलन सुरू केलेलं पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने संपूर्ण देशभरामध्ये पबमुळे जे आहे ते ॲक्सिडेंट झालेला पाहायला मिळाला. दारू पिऊन अल्पवयीन युवक जो आहे तो गाडी चालवत होता आणि त्याच्याकडून जी हत्या झाली, 2 जणांची हत्याकांड घडलं, त्याच्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये जे आहे ते आक्रोश व्यक्त केला जातोय आणि त्याच्यामुळे जे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते छेडलेलं पाहायला मिळते. आपल्यासोबत शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत, त्यांच्या वतीने आंदोलन केलं जात आहे. नेमकं काय कारण आहे अशा प्रकारे जे ते आंदोलन केलं जात आहे आपल्या वतीने?
या ठिकाणी आमचा मशाल मोर्चा सुरू होतोय. या ठिकाणावरून मशाल मोर्चा हा पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे. त्या ठिकाणी आम्ही आमच्या म्हणणं मांडणार आहे. जे पब संस्कृती पुण्यामध्ये फोपवली आहे ती थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. येन केन प्रकारे आम्ही तो तोडफोड करू, पण ही पब संस्कृती पुण्यातली आम्ही बंद करूनच दाखवू. हा आता त्वरित आमचा मशाल मोर्चा पोलीस स्टेशनवर धडकतोय. तुम्ही यातनं आमच्या बरोबर सामील व्हावं.
आपली काय भूमिका आहे अशा प्रकारे घटना?
आमची भूमिका हेच आहे, Pune शहर हे विद्येचं माहेरघर आहे आणि त्या अशा माहेरघरामध्ये असे काही उद्योग होणार असतील त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भविष्यामध्ये शिवसेना स्टाईलनी त्यांना आम्ही उत्तर देणार आहोत.
हा सगळा मोर्चा आलेला आहे आणि यामुळे पोलिसांना जागे व्हा अशा प्रकारचा संदेश जो आहे तो या सगळ्याच्या माध्यमातून या शिवसैनिकांनी दिलेला सध्या पाहायला मिळतोय. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.